काय असं अस्ताव्यस्त पडलं आहे आणि सर्व Collection इकडे तिकडे. तुम्हालाही असा प्रश्न आला असेल ना, जेव्हा मी या काउंटरमध्ये एंटर झाले, जेव्हा इथे आले तेव्हाही मला असं वाटतं की काय पडलेलं आहे. तर मंडळी या ठिकाणी कायमस्वरूपी दिवाळी असते. अजमेरा फॅशन मध्ये इतके स्वस्त Collection असतात की त्यांच्या कस्टमरची डिमांड असते क्वांटिटीमध्ये. जर तुम्हाला ही तुमच्या कस्टमरची डिमांड वाढवायची असेल तर काहीतरी आपल्याला आयडिया यूज करावा लागणार आहे की नाही. आता येणार दिवाळी, त्यानंतर लग्नाचा सीझन, मग हे जे Collection आहे कुर्त्याचे ते तर विकलेच जातात, पण त्यासोबत सोबत जर तुम्हाला चांगल्या मार्जिनचं Collection हवं असेल, म्हणजे की लो प्राइसचं चांगले मार्जिन लावून तुम्हाला सेल करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा, कारण की या ठिकाणी फक्त ट्रिपल नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये ब्लेझरचं Collection मिळणार आहे. तर चला ट्रिपल नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये ब्लेझर, चला व्हिडिओ मध्येच बघूया. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूप सुंदर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अजमेरा फॅशन मध्ये मी नेहमी येत असते आणि नेहमी मला नवीन कलेक्शनच मिळत असतात, कारण या ठिकाणी कुठलंच तुम्हाला जुनं प्रॉडक्ट दिसणार सुद्धा नाही. म्हणूनच मी आजचं Collection तसंच घेऊन आली आहे. या ठिकाणातून तुम्ही ट्रिपल नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मधून ब्लेझर घेऊन जा आणि जवळजवळ तुम्ही दहा ते पंधरा हजार तेच ब्लेझर तुम्ही विकू शकता. त्यानंतर आपण तुम्हाला जे Collection दाखवणार आहे मी, तुम्ही बघू शकता पहिलंच Collection आहे, खूप सुंदर आहे, म्हणजे की लाईट ग्रे कलर कॉम्बिनेशन आहे आणि खूपच सुंदर. यामध्ये तुम्हाला साईजेस सुद्धा मिळत असतात. जे मागच्या साईडला कलर बघू शकता तुम्ही, लाईट आहे, डार्क आहे आणि यामध्ये प्रिंटचं सुद्धा तुम्हाला कॉन्सेप्ट आहे. तुम्ही बघू शकता black and white colour combination मध्ये तुम्हाला हे ब्लेझर या ठिकाणी मिळणार आहे. हे Collection सुद्धा तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच मिळत नाही. जर तुमच्या मनात असं असेल की मॅडम लग्नासाठी एक हवाय, लग्नासाठी किंवा कोणाला गिफ्ट करायचंय तर आम्हाला एक द्या, तर बघा एक पीस दोन पीस मध्ये अजमेरा फॅशन डील नाही करत. घ्यायचं असतं आपल्याला बल्क वाईज, म्हणजे की चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने घ्यावं लागतं. आणि I think मला वाटतं यांच्यामध्ये दोन किंवा तीन पीसचं सेट असेल, त्या पद्धतीने तुम्हाला Collection परचेस करायचं असतं. आणि जर तुमचं दुकान असेल तर दुकानासाठी फायदेदायक गोष्ट ही एकच आहे की तुम्ही जेवढे Collection जेवढे प्रॉडक्ट आपल्या दुकानात भरून ठेवणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण कस्टमर कुठलीही डिमांड करत असतं आणि ते तुमच्याकडे प्रॉडक्ट असणं तेवढंच गरजेचं आहे. कारण की कसं असतं, कस्टमर आला दहा मिनिटं बसला, दहा पंधरा मिनिटं बसला, अर्धा तास बसला, त्याला जे म्हणजे जे प्रॉडक्ट मागते ते तुम्ही जर नाही दिलं तर त्याचं माइंड डायव्हर्ट होतं, अरे इथे तर काहीच मिळालं नाही. मग त्यावरूनच तुमच्या लक्षात येतं की आपल्याला व्हरायटीज मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. आता वाईन कलर मध्ये आपण बघूया हा ब्लेझर, तुम्ही बघा खूप सुंदर आणि यावर शाईन आहे खूप छानपैकी. यामध्ये प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग मिळत असते, म्हणजे की कलर कॉम्बिनेशन, डिझाईन, पॅटर्न असंख्य मिळत असतात. आणि दुकान म्हटलं की दुकानामध्ये ह्या सर्व गोष्टी मेंटेन करणं एकदम नॉर्मल आहे. आता ज्या लोकांचा नवीन व्यवसाय असतो की त्यांना असं एकदम कठीण जातं, खूप कठीण जातं, म्हणजे की व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, त्यामध्ये एवढं गुंतवणूक करावं लागेल, डिझाईन ठेवावं लागतील, पॅटर्न ठेवावं लागतील. तर बघा मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगून देते, व्यवसाय करणं एकदम साधं आणि सरळ आहे.
सुरुवातीला फक्त तुम्ही कमी इन्व्हेस्टमेंट करा, पंचवीस हजार इन्व्हेस्टमेंट करा आणि त्यानंतर तुम्ही लोकांना थोडं अट्रॅक्टिव्ह काहीतरी, म्हणजे आपण म्हणतो ना काहीतरी सेल वगैरे लावा किंवा त्यांना कमी प्राइसच्या वस्तू द्या, कमी प्राइसचे प्रॉडक्ट द्या. मग त्याच्याने तुमचे ग्राहकी किंवा ती कस्टमर आहे तुमची ते वाढणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला ते सुद्धा सांगितलं जातं की तुमचा व्यवसाय असेल नवीन तर अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाहीये. नवीन व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, स्टार्टअप आहे, बऱ्याचशे प्रश्न घेऊन तुम्ही या ठिकाणी येत असाल तर Ajmera fashion hundred and one percent तुम्हाला सपोर्ट करत असतं. या ठिकाणी आल्यानंतर फक्त अट एवढीच असते या लोकांची की तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. तुम्हाला सॅम्पल मी दाखवत आहे, इथे सॅम्पल तुम्ही चेक करू शकता. भरपूर व्हरायटीज आहे, पण एका पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय काय कव्हर करू शकतो आणि काय काय नाही. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या मनात प्रश्न असेल भरपूर तर मला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.